आज संपूर्ण देशामध्ये 12 फेब्रुवारी रोजी देशव्यापी संप पुकारलेला होता. या संपामध्ये केंद्र सरकारने जे कायदे केलेले आहेत, श्रमसंहिता नवीन आणलेली आहे, 29 कायदे रद्द केले, याचा आम्ही निषेध करतो. जुने कायदे हे त्वरित लागू झाले पाहिजेत, ही महत्त्वाची मागणी याच्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे या देशामध्ये योजना कर्मचारी म्हणून काम करणारे आशा, गटप्रवर्तक, अंशकालीन स्त्री परिचर या सर्व योजना कर्मचारी आहेत, त्यांना किमान वेतन 30,000 रुपये दर महिन्याला मिळायला पाहिजे आणि दर महिन्याला 10 तारखेच्या आत प्रत्येकाचा वेतन झालं पाहिजे. एका बाजूला सरकार लाडक्या बहिणीसाठी 1500 रुपयाची मदत करतं आणि 3-3, 4-4 महिने अंशकालीन स्त्री परिचरांना मोबदला मिळत नाही, याचा आम्ही निषेध करतो. आशा गटप्रवर्तकांना सुद्धा मोबदला मिळालेला नाही. त्याचप्रमाणे असंघटित कामगार जे आहेत, घरकामगार असतील, बांधकाम कामगार असतील, यांचे जे मंडळ आहेत त्याचं काम अतिशय चुकीच्या पद्धतीने सुरू आहे. त्यासाठी निधी पुरेसा नाही, कर्मचारी पुरेसे नाहीत. आमची मागणी आहे की घरकाम करणाऱ्या मोलकरणींना पेन्शनचा निर्णय सरकारने घेतला पाहिजे. त्याचप्रमाणे मुलांना शिष्यवृत्ती लागू केली पाहिजे आणि या देशामध्ये जो जो काम करतो या सगळ्यांसाठी 10,000 रुपये किमान वेतन हे लागू केलं पाहिजे. त्याचबरोबर EPS 95चे जे पेन्शनर्स आहेत त्यांना किमान पेन्शन 9,000 रुपये महागाई भत्त्यासह लागू केली पाहिजे. कंत्राटी आणि मानधनावर काम करणाऱ्या सर्वांना सरकारी सेवेमध्ये कायम करावं आणि रिक्त पदं जे आहेत सर्व शासकीय कार्यालयामध्ये हे त्वरित भरले पाहिजेत, याचा इशारा देण्याकरता आजचं हे आंदोलन होतं. हा संप एक दिवसाचा होता. या पुढच्या काळात सरकारने दखल घेतली नाही तर आम्ही बेमुदत संप करून हा देश ठप्प केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा आज आम्ही कृती समितीच्या वतीने आजच्या ह्या मोर्चाच्या द्वारे देत आहोत.